जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील गोजुबावी सावंतवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी मकर संक्रांतीनिमित्त दिनांक एकवीस जानेवारी रोजी बारामती केसरी एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. तुळशीबाग जे आहे त्या ठिकाणी जे मागची दोन पर्व झाली त्याच ठिकाणी आता हे तिसरं पर्व संपन्न होत आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपला परिचय द्या दादा.
नमस्ते. बलराज जाधव, बऱ्हाणपूर.
बरं दादा, काय सांगाल या मैदानाच्या संदर्भामध्ये? किती तारखेला मैदान आयोजित केले आणि कशानिमित्त आयोजित केले?
हे मैदान मकर संक्रांतीनिमित्त आपण घेतलेलं आहे. एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी घेतलेलं आहे.
बरं, आणि कुठं संपन्न होणार आहे दादा?
ही सावंतवाडी गोजुबावी फाटी आहे तिथं.
बरं, ह्या ठिकाणी किती मैदान होऊन गेले आत्तापर्यंत?
आता हे दुसरं दुसरं मैदान आहे. मागल्या वर्षी आपणच घेतलं होतं बारामती केसरीच, आणि आता पण दुसरं तिसरं
बरं बरं आणि आता हे पर्व किती आहे? तिसरं पर्व आहे. तर मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
जवळपास होत आली. उद्या किंवा परवा दिवशी आपल्याला हातात मिळेल.
परवानगी देणाऱ्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडे या मैदानाची पाहणी करण्यात आली का?
हा, पाहणी करून गेलेले आहेत.
बरं, या मैदानाकडे यायचं म्हटलं तर कुठून कुठून कसे रस्ते आहेत?
बारामतीहून आला तर सावंतवाडीहून वर यायचं. एकूण एम I D सीकून आला तर एम I D C त्या विमानतळापासून आतमध्ये यायला रस्ता आहे.
बरं
गोजवाईवरून आला तरी पेट्रोल पंपापासून, गठकळ पेट्रोल पंपापासून आतमध्ये यायला रस्ता आहे. तिन्ही चारही बाजूनी रस्ता आहे यायला.
बरं, लोकेशन घ्या, शेअर करणार तुम्ही.
हो, करणार आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस
आली म्हणजे नव्वद टक्के आली.
झाली नव्वद टक्के. कधी बघायला मिळेल?
शुक्रवार शनिवारी.
बरं, मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
एक बैल एक आदत.
बरं, आता मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप सांगा सांगा दादा.
आपलं ब बक्षीस पहिलं आहे पंच्याहत्तर हजार एकशे अकरा रुपये. दुसरं बक्षीस आहे पन्नास हजार एकशे अकरा रुपये. तिसरं बक्षीस आहे तीस हजार एकशे अकरा रुपये. चौथं बक्षीस आहे वीस हजार एकशे अकरा रुपये. पाचवं बक्षीस आहे पंधरा हजार एकशे अकरा रुपये. सहावं बक्षीस आहे दहा हजार एकशे अकरा आणि सातवं बक्षीस सात हजार एकशे अकरा रुपये, सातशे पन्नास रुपये.
प्रवेश फी किती आहे? त्याचबरोबर दादा, क्वार्टर फायनलला काय बक्षीस आहे का नाही?
प्रत्येकी दोन हजार रुपये. क्वार्टर फायनलला एक गाडी उतरली त्याला दोन हजार रुपये देणार आहे आम्ही.
बरं, सेमी फायनलला दुसऱ्या क्रमांकाला उतरणाऱ्या गाडीला हजार दोन हजार रुपये देण्यात येणार आहेत.
दोन हजार दोन हजार रुपये देणार आणि ढाली पण देणार आहेत.
चांगलं नियोजन केलं आहे. ढाली पण देणार. आणि किती दोन्ही क्वार्टर फायनलला उतरणार.
दोन्ही बैलांना दोन ढाली देणार. हो,
आणि किती क्वार्टर फायनलचे किती बक्षीस आहेत एकूण?
सात बक्षीस आहेत.
सात बक्षीस आहेत. बरं दादा, आता या मैदानाचं रान कसं आहे, पल्ला पल्ला किती आहे?
पल्ला साडेआठशे फुटाचा पल्ला आहे.
बरं, रान कसं आहे?
रान ही कडलाच रान आहे.
कटनाचं कटनाचं रान आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी एक मैदान होऊन गेलेलं आहे पहिलं.
एक मैदान होऊन गेलं.
एकूण मैदानामध्ये किती फाटे आहेत?
दहा फाटे आहेत एकूण.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
आता आतमधलं पंधरा फुटाचं आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
दहा गट,
बरं, निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती फूट जागा आहे?
चारशे पाचशे फुटाच्या पुढं पुढं भरपूर जागा आहे.
बरं, ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी या दोन्ही बाजूला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
पाचशे फूट.
बरं, त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
हां, एम ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे आणि बैलांसाठी
पिण्याचे पिण्याचे पाण्याचे टँकर आहेत का?
हो आहेत, दोन टँकर
किती टँकर आहेत? बरं, त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर इथं उपस्थित राहणार आहेत?
उपस्थित राहणार आहेत.
बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, तिथं झेंडापंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
पट्टे आहे ना, पप्पू म्हणले म्हणून
त्याच ठिकाणी सुट्टीच्या ठिकाणी तिथं कॅमेरा आहे, निकाल रेषेसमोर किती कॅमेरे आहेत?
आहे, दोन कॅमेरे,
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
शर्यत अड्डा.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
हो, नियमाटी
या मैदानामध्ये निकाली पंच कोण असणार आहेत?
बारामती तालुका संघटनाचे अध्यक्ष आणि बारामती तालुका संघटना सं संप
संपूर्ण कमिटी, तालुका कमिटी. बरं, त्याचबरोबर या मैदानाचे लाईव्ह लॉट कधी काढले जातील?
मैदानाच्या आदल्या दिवशी संध्याकाळी सात वाजता काढली जाते.
बरं, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभागी होण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
मी बैलगाडी म मालकांना विनंती करतो की जास्तीत जास्त बैलगाडीचे नोंदणी करून घ्यावी आणि लवकरात लवकर सहकार्य करावं, लवकरात लवकर नोंदी नोंदी करून घ्यावं. वीस तारखेला आपण संध्याकाळी सात वाजता लॉट्स पाडणार आहेत.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दर्यास काय का?
कुठंच नाही
या मैदानातल्या असलेल्या तांत्रिक त्रुटी, अडचणी, अडथळे हे मैदान सुरू होण्याच्या दिवशी त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का? बैलांना कोणत्याही पद्धतीची दुखापत, इजा होणार नाही त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का?
केला जाईल.
चालतंय, धन्यवाद दादा. आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष आणि आत्ता सध्याच बारामती भूषण पुरस्कारांना ज्यांना सन्मानित करण्यात आलं ते प्रसिद्ध बैलगाडी मालक पहलवान आबासाहेब मदने. आबा नमस्ते.
नमस्ते.
आबा, तुम्ही आज गोजूबावीच्या या मैदानाला भेट दिली. गोजूबावी सावंतवाडी या ठिकाणी हे दरवर्षीप्रमाणे हे मैदान संपन्न होत आहे, तर काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
हे हे आयोजकांचं तिसरं पर्व आहे. पहिलं पर्व गोजूबावी फाटीवर झालं होतं, पण ते फाटी आता काही कारणास्तव बंद असल्यामुळे गेल्या वर्षी हिथंच घेतलं, ह्या वर्षी तिसरं पर्व हिथंच.
बर
तर फाटी पळायला एक नंबर फाटी, म्हणजे जास्त कटण नाही जास्त माती नाही, दोन्ही मिक्सच आहे.
बर
रान साडेआठशे पल्ला ठेवलेला आहे. तर पुढं उभा राहायला पण भरपूर जागा आहे, म्हणजे कोणतीही असं की बैलांना लागल किंवा इजा होईल असं काही नाही. पुढं भरपूर जागा आहे, खाली पण एक पंधरा एक गट उभा राहतील, भरपूर पटांगण आहे आणि पळायला फाटी एक नंबर आहे.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
शंभर टक्के. म्हणजे तसा विचार केला तर हे मैदान म्हणजे आमचा बारामती तालुका अखिल भारतीय बैलगाडी संघटने महाराष्ट्र राज्य यांना मानणारा तालुका आहे आणि आमच्या इथं एकही असं मैदान बोगस होत नाही. हे सर्व जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने नियम घालून दिलेत त्यांना अधीन राहूनच आमचे सगळे शंभर टक्के मैदान पार पडतात.
जे आदतला नियमावली तीच नियमावली राबवली झाली का?
हा तीच नियमावली राबवली जाईल,
मैदान सुरू होण्याच्या दिवशी सकाळी लाईव्हचं प्रक्षेपण चालू झाल्यानंतर मैदान सुरू होण्याच्या अगोदर नियम अटींचा पुकार केला जाईल का सगळ्या?
पुकार केला जाईल.
बरं, ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभागी होण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
सर्व बैल अ, बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन ऑन ऑनलाईन नोंद करून वीस तारखेला संध्याकाळी आपण सात वाजता लाईव्ह लॉट काढणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून आयोजकांना सहकार्य करावे.
चालते, धन्यवाद. आपल्या समवेत या परिसरातील प्रसिद्ध बैलगाडी मालक राजाभाऊ गायकवाड आहेत. राजाभाऊ नमस्ते.
नमस्ते.
राजाभाऊ, तुम्ही मैदानाची पाहणी करायला आलाय, कसं काय मैदान केलं आहे आयोजकांनी?
मैदान फाटी एक नंबर आहे पाळण्यासाठी आदतला.
बरं, आणि
कटन वेटनचं काही एवढा विषय नाही, मापात आहे फाटी.
मापात फाटी, बैलांना पाळण्या पुढं थांबायला वगैरे जागा कशी आणि खाली सुट्टीला?
हां, पुढं थांबाय भरपूर जागा आहे, सुट्टीलाही भरपूर जागा आहे खाली.
या भागातले स्थानिक बैलगाडी मालक आहात, काय महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभागी होण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
काय नाही, त्यांनी आयोजकांना फक्त नोंदणी करण्याचे सहकार्य करावं.
चालतंय, धन्यवाद दादा.